बदलापूर शहर वन परिक्षेत्रातील कानोर या ठिकाणी खैर जातीच्या झाडांची चोरी करणाऱ्या दोन आरोपींना वन विभाग अधिकाऱ्यांनी अटक केली आहे. बदलापूर शहर सोनावळा वन परिक्षेत्रातील कानोर गावालगत असलेल्या वन विभागाच्या मालकीच्या क्षेत्रातील खैर जातीच्या झाडांची चोरी होत असल्याची माहिती वन अधिकाऱ्यांना मिळाली असताना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी झाडांची वाहतूक करणारे हनीफ मैनुद्दीन मुल्ला व रशीद हनीफ मुल्ला यांना रंगेहात पकडले असून त्यांच्याकडून सुमारे दोन टन माल हस्तगत करून त्यांच्यावर वन विभाग कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. खैराच्या झाडापासून कात तसेच गुटखा बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी संजय धारवणे यांनी दिली आहे. आरोपींना उल्हासनगर येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून उपवन संरक्षक सचिन रेपाळे, सहाय्यक वनसंरक्षक गणेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. यावेळी सखाराम राठोड, राजू बेवनाळे, गजानन मुडकर, अशोक खेडकर, वैभव वाळिंबे, प्रमोद वारके, वनरक्षक जीवनसिंह सुलाने, महिला वनरक्षक सीमा झाडबुके, सुवर्णा कापडी यांचा या कारवाईत प्रत्यक्ष सहभाग असल्याचे वन विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे.
ही वृक्षतोड केलेल्या आरोपी काल एक खैर जातीचं खैर वृक्षतोड त्यांनी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. एक वाहनसुद्धा आहे आणि एक स्कूटीसुद्धा. ॲक्च्युली हा याच्यामध्ये आयुर्वेदिक आहे, कात कात तयार केलं जातं, आयुर्वेदिक दवेसाठी त्याचा वापर केला जातो, परंतु याच्यामध्ये खूप मोठं रॅकेट आहे आणि याची तस्करी होते. त्याच्यामुळे हे आम्हाला काल एका गुप्त बातमीवरून आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही ते तात्काळ त्या ठिकाणी अरेस्ट केलेले होते. हे वनपरिमंडळ सोनावळा नियत क्षेत्र कानोर या ठिकाणी या वृक्षतोड त्यांनी केलेली आहे आणि त्या ठिकाणी आरोपींना आम्ही अटक केली आहे. आरोपी हे दोन आहेत. एक हनीफ मैनुद्दीन मुल्ला, वय वर्षे साठ, राहणार बदलापूर गाव, तालुका अंबरनाथ. दुसरा आरोपी आहे राशीद हनीफ मुल्ला, वय वर्ष पस्तीस, राहणार बदलापूर गाव, तालुका अंबरनाथ. हां, खैर नग साठ आहेत, घनमीटर एक पॉईंट एकशे एकोणसाठ, अंदाजे त्याचं वजन आहे दोन टन आणि मार्केट दर आहे प्रति टन वीस हजारप्रमाणे जवळजवळ चाळीस हजार त्याची रक्कम होते. हे भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस कलम सव्वीसचा एक आणि उपकलम ए डी ई एफ व एकेचाळीस आणि बेचाळीस, महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा कलम एक एकतीस व ब्याऐंशी अन्वये हा गुन्हा बुक केलेला आहे. सदर आरोपींना आज आम्ही उल्हासनगर न्यायालयामध्ये हजर केलं आणि जवळजवळ सहा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे पाच दिवसात.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.